नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गळ्याला piping म्हणजेच गोट कसा करायचा याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपण इथे बॅकनेक कटिंग करून घेतलेला आहे आणि त्या गळ्याला आपण piping करणार आहोत. तर piping करण्यासाठी कशा पट्ट्या काढल्या पाहिजेत तर पहा, त्यासाठी मी इथे गोल्डन कपडा घेतलेला आहे. ब्लाऊज पीस आपला काळा आहे आणि त्यावर गोल्डन डिझाईन असल्यामुळे आपण गोल्डन piping करणार आहोत. तर piping करण्यासाठी आपण ज्यावेळेस आपण गोल गळ्याला piping करत असतो त्यावेळेस आपण क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. तर पहा, हे आडवं कापड आहे आणि हे उभं कापड आहे आणि हे जे मी असे इथे पट्ट्या कटिंग केल्या आहेत या क्रॉस पट्ट्या मी इथे कटिंग करून घेतलेल्या आहेत. आणि गोल गळ्याला piping करायची असताना आपण क्रॉसच पट्ट्या काढायच्या आहेत. ज्यावेळेस आपण कमरेच्या साईडने किंवा बाहीला ज्यावेळेस आपण piping करतो त्यावेळेस आपण सरळ पट्टीच्या पट्ट्या काढल्या तरी चालतात, परंतु ज्यावेळेस आपला राऊंड नेक असतो त्यावेळेस आपण क्रॉसच पट्ट्या काढायच्या आहेत. तर पहा, इथे या मॅक्रो क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर चला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण सुरुवात करूया. तर या पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर सर्वात आधी एका साईडने आपण पाव इंच ही पट्टी अशी दुमडून घ्यायची आहे. तर पाव इंच पट्टी आपण अशी दुमडून घ्यायची आहे. तर पाहू शकता, एका साईडने आपण पाव इंच ही पट्टी दुमडून घेतलेली आहे. आता आपण गळ्याला जोडून घेणार आहोत. तर इथे पहा, आपण दुसऱ्या साईडने आता पट्टी अशी गळ्यावर ठेवायची आहे आणि पाव इंच आपण त्यावर शिलाई देऊन घेणार आहोत. एक्स्ट्राचं कापड हे आपण असं कट करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. अशा प्रकारे आपण अशी ही पट्टी आपण इथे जोडून घेतलेली आहे. तर आपला राऊंड नेक असल्यामुळे आपण काय करायचं आहे, राऊंड नेक असल्यामुळे आपण राऊंड नेक आहे जिथे जिथे तिथे असे कट्स मारून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं तर आपला जो गोट आहे किंवा piping आहे अजिबात उलटी वगैरे पडणार नाही. अशा प्रकारचे आपण कट्स मारून घ्यायचे आहेत. तर आता या साईडने आपण जे आपलं हे आपण शिलाई मारलेले हे दोन्ही हे कापड आपलं असं या साईडला आपण आतमध्ये त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे.
तर पहा, उलट्या साईडने आपण जे आपलं ब्लाऊज पीस आणि दोन्ही जोडलेलं आहे ते आपण या पट्टीच्या आतमध्ये त्यावर शिलाई मारून घेतली आहे, त्यामुळे अजिबात धागे दोरे वगैरे निघणार नाहीत. आता आपलं जो गळा आहे तो आपला असा करायचा आहे आपल्या. आणि हे पहा, आता आपण गोट तयार करून घेणार आहोत. आपल्याला जेवढा हवा आहे, छोटा, जाड, ब्रॉड, किती जसा हवा असेल आपल्याला आवडीनुसार आपण ठेवायचा आहे. अगदी छान असा गोट तयार होतो. तर चला आपण शिलाई करून घेऊया. आणि गोट करताना जिथे आपण दोन्ही ही पट्टी आणि आपलं जे ब्लाऊजचं हे कपडा आहे जिथे जॉईंट झाले आहे त्या दोन्ही जॉईंटमधून आपण शिलाई टाकायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असं आपण piping आपली तयार झालेली आहे. अजिबात उलटी वगैरे पडत नाही आणि आपल्या आवडीनुसार आपण सुंदर अशी ब्रॉड, छोटी मोठी जशी पाहिजे तशी आपण piping बनवू शकतो. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि या पद्धतीने जर piping केली तर अजिबात उलटी वगैरे पडत नाही, चपटी पण होत नाही, एकदम छान असं piping या पद्धतीने येत असतं. नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.